हरित शिवजन्मभूमी प्रतिष्ठान शिवनेरी यांच्या वतीने एकदिवसीय वणीदेवी सप्तशृंगी दर्शन व पर्यावरण दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या पर्यावरण दिंडीमध्ये जुन्नर तालुक्यातील हजारो महिला भगिनी सहभागी झाल्या होत्या. या पर्यावरण दिंडीचे आयोजन हरित शिवजन्मभूमी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष उल्हास नवले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. संध्याकाळी सर्व महिला भगिनींना पुरणपोळीचे गोड जेवण देण्यात आले. तसेच सर्वांना वृक्षभेट देऊन पर्यावरण दिंडीचा समारोप करण्यात आला. उल्हास शेठ, खरं तर पर्यावरण दिंडी घेऊन तुम्ही सप्तशृंगी वणीगडावर पोहोचलात, नेमकी काय संकल्पना आहे?
आमची संकल्पना अशी आहे की लोकसंख्या वाढली, परंतु त्या मानाने झाडं वाढली नाही आणि त्याचा परिणाम असा झालेला आहे की झाडं ही ऑक्सिजन सोडतात आणि कार्बन डायऑक्साईड शोषण करतात आणि केवळ आणि केवळ ऑक्सिजनचं प्रमाण कमी झाल्यामुळं कोरोनासारख्या काळामध्ये आपल्याला त्या ऑक्सिजनची गरज काय आहे ते कळलेलं आहे. आणि दुसरं असं की यंदा जवळजवळ 45 ते 48 डिग्रीपर्यंत तापमान गेले, म्हणजे या तापमानाच्यामुळे केवळ झाडं नसल्यामुळे हे तापमान वाढलेले आहे. तेव्हा आम्ही जुन्नर तालुक्यातील सारी मंडळी वणीदेवीला प्रार्थना करण्यासाठी आलेलो आहे की सर्वांनी झाडं लावली पाहिजे, झाडं जगवली पाहिजे आणि लावलेली झाडं कोणी तोडली नाही पाहिजे आणि सर्वांना भरपूर प्रमाणात ऑक्सिजन मिळाल्यानंतर सर्वांचं आरोग्य उत्तम राहावं, सर्वांना समृद्ध जीवन जगता यावं, ही प्रार्थना करण्यासाठी ही जुन्नर तालुक्याची दिंडी वणीदेवीला साकडं घालण्यासाठी आलेली आहे. आणि पुढे
या पर्यावरण दिंडीमध्ये किती नागरिकांनी सहभाग घेतला, किती महिलांचा सहभाग?
या पर्यावरण दिंडीपासून आण्यापासून तर नाण्यापर्यंतच्या जवळजवळ 1500 लोकांनी सहभाग घेतलेला आहे आणि सर्व महिला, तरुण वर्ग, पुरुष, स्त्रिया हे सर्वांनी या वृक्षदिंडीमध्ये सहभाग घेतलेला आहे.
झाडे लावा, झाडे जगवा. झाडांमुळे आपल्याला भरपूर ऑक्सिजन वगैरे भेटेल, पाऊस प्रमाणात येईल, पाऊस भरपूर पडेल, त्याच्यामुळे आपण शेतकरी वर्ग आपला सुखी होईल. त्याच्यामुळे झाडे लावा, झाडे जगवा.
झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा.
या पर्यावरण दिंडीमागचा उद्देश नेमकी काय?
पर्यावरण दिंडीमागचा उद्देश असा आहे, आता पितृपक्ष चालू आहे.
दिंडोरी.
आणि आम्ही वणी दिंडीला, वणीच्या दर्शनाला आलेलो आहे सप्तशृंगी गडावर. उद्देश असा आहे की आपण आता ह्या मोसममध्ये कावळा ह्या पक्षाला जास्त महत्त्व देतो. मग कावळ्याच्या संदर्भात आता बऱ्याच लोकांना माहिती नाही. कावळा हा पक्षी असा आहे की तो सगळ्यात आधी सकाळी उठतो, तो त्याच्या भाईबंधांना जागा करतो आणि नंतर इतर ते प्राणी, पशु पक्षी आणि सूर्य उगवतो. म्हणजे कावळा इतका महत्त्वाचा आहे का तो आपल्याला पहाटे जाग देतो. आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. आता आपण कावळ्याला महत्त्व का देतो आणि का कशासाठी आलो का आता कावळ्यामध्ये पितृपक्षामध्ये कावळ्याला चांगलं अन्न मिळतं. चांगलं अन्न खाल्यामुळं तो सदृढ होतो. सदृढ झाल्यामुळं तो काही बाकीचं काही खात नाही, पण या पितृपक्षानंतर तो झाडांवर बसतो, उंबराची बी खातो, वडाचे खातो, पिंपळाचं खातो आणि मग तो जो आहे ना त्याची जी विष्ठा आहे तो इतर झाडावर जाऊन बसतो. त्याची विष्ठा खाली पडली असते, झाडांखाली पाहिलं असेल तर बघा का त्याची विष्ठा झाडांच्या खाली पडलेली असते. मग ते वाऱ्याने उधळतात किंवा पावसामुळे जातात, वाहून जातात आणि मग उंबर, वड, पिंपळ अशी झाडं उगवतात. मग ही झाडं कुठली आहेत? आपल्याला ऑक्सिजन देणारी झाडे आहेत. आणि हा बोध घेऊन आपण इकडे आलो आहे. आपण ठराविक वेळेतच कावळ्याला जास्त महत्त्व देतो आहे, दशक्रियेला किंवा याला. पण कावळा हा सगळ्यात महत्त्वाचा प्राणी आहे का तो सकाळी सगळ्याला आपल्याला जागं करतो, हे कोणाच्या लक्षात नाही. आणि नंतर तो सुरुवात कशी सुरुवात करतो, तो स्वतः उठतो, त्याच्या भावबंधांना उठवतो, नंतर बाकीचे पशु पक्षी प्राणी आणि नंतर सूर्य उगवतो. हे बघा, हे जेव्हा ही साखळी जेव्हा चालू असते ना तेव्हाच माणूस सुखी होतो. आणि मग आपण झाडं लावायला शिकलं पाहिजे, सगळ्यांनी झाडं लावली पाहिजेत. या दृष्टीने आम्ही या दिंडी काढलेली आणि या महिला इथं आलेल्या आहेत.
मागच्या 3 वर्षापासून आम्ही पर्यावरण संदर्भामध्ये आमची संस्था काम करते. जवळजवळ गेल्या वर्षी नाही म्हटलं तर एक जवळजवळ 50-60 हजार झाडांचं आम्ही लागवड करून त्यांचं चांगल्या पद्धतीने संगोपन केलेलं आहे. आणि चालू वर्षामध्ये वणी ते दिंडोरी वणी दिंडोरी असा जलदिंडी प्रवास आम्ही काढलेला आहे. जवळजवळ नाही म्हटलं तर छोट्या मोठ्या 40 गाड्या पकडून साधारणतः एक 1500च्या आसपास लोक सगळे आमचे शेतकरी बांधव यासाठी आलेले आहेत. अगदी चांगल्या पद्धतीने नियोजन आमचे आयोजक उल्हास शेठ नवले, चांगल्या पद्धतीने नियोजन आमचे आयोजक उल्हास शेठ नवले यांनी आणि आमचे सगळे सहकारी, सगळे सदस्य आमच्या संस्थेचे त्यामार्फत एक उत्कृष्ट असं नियोजन झालेलं आहे. आणि याहीपेक्षा अजूनही पुढच्या वर्षी आम्ही वेगळं असं काहीतरी नियोजन फार मोठ्या स्वरूपामध्ये करू आणि जास्तीत जास्त पर्यावरणाचा विकास कसा होईल ह्या हिशोबामध्ये आमचं सगळं संस्थेचं कामकाज चालतं. त्या हिशोबाने झाडे लावा झाडे जगवा हा उद्देश समोर ठेवून प्रत्येक गावोगावी ग्रामपंचायत हद्दीमध्ये रोड रस्ते जागोजागी भरपूर लागवड केलेली आहे. वृक्षाची लागवड करून संगोपन केलेलं आहे. नुसती लागवडच केली नाही तर संगोपन चालू आहे अजूनही पण चालू वर्षी पण
आतापर्यंत किती वृक्ष लागवड केली आहे संस्थेने?
तरी आत्तापर्यंत जवळजवळ नाही, जवळजवळ 40 ते 50 हजाराच्या वरती वृक्ष ची लागवड झालेली आहे आणि संगोपन चालू आहे. त्याच्यामध्ये चालू वर्षाचे काय आहेत, काही लहान आहेत, अगदी 2-2 3-3 वर्षाची झाडं चांगली झालेली आहेत. आणि त्याच्यामध्ये विशेष म्हणजे झाडं सगळी आपली भारतीय झाडं, त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे वड, पिंपळ, चिंच, जे आपली अशोका, अशी जी आपली स्थानिक झाडं आहेत, जास्तीत जास्त स्थानिक झाडांचं हा ऑक्सिजनचा पुरवठा लावलेली.
ज्यांच्यापासून ऑक्सिजन मिळेल अशी झाडे जास्तीत जास्त आम्ही लावलेली.
आणि महत्त्वाचं म्हणजे यासाठी आम्हाला संपूर्ण सहकार्य वन खातं हा संस्थेचं आहेच आहे, त्यासोबत झाडांचं सहकार्य आम्हाला वन खात्याचं मिळाले.
उल्हास शेटनवले यांनी केलेले.
वन खात्याचं आम्ही त्या हिशोबाने आभार मानतो आणि आमचे संस्थेचे संचालक हा आज स्वागत करतो.
संचालक उल्हास शेटनवले यांचे आभार मानतो, स्वागत करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
आज आम्ही निमगाव सावा व बाकीच्या जुन्नर तालुक्यातली लोक पर्यावरणची आमची म्हणजे थोडक्यात दिंडीच, झाडं जगवा झाडे लावा. तर त्या माध्यमातून आम्ही दिंडोरी दर्शन, वणी दर्शन या ठिकाणी आलेलो आहे. आणि सगळ्यांनाच मी आव्हान करते, झाडं लावा. झाडांपासून आपल्याला ऑक्सिजन भेटतं. झाडं नसली तर आपल्याला पाऊस नाही. आता निसर्गसुद्धा आपल्यावर जरा कसा रुसल्यासारखा आहे. समाजामध्ये आपण थोडंसं हे झाल्यामुळं निसर्गसुद्धा आपल्यावर रुस, त्याच्याकरता आपण झाडं लावली पाहिजे. वटवृक्ष, पिंपळ अशी झाडे लावली पाहिजे. त्याच्यामध्ये जास्त ऑक्सिजन असतं. आता पितृपक्ष हे चाललेलं आहे आपलं, त्याच्यामध्ये हो तो चाललेला आहे.
पितृ पंधरवडा चालू आहे.
तर त्याच्यामध्ये एक आपण पितरांना जेवायला वगैरे घालतो, कावळे वगैरे म्हणतो आपण त्यांनाही, पण त्यांच्या इष्ट त्यांनी हे केल्याच्यानंतर पिंपळ आणि वड ही झाडं उगवतात. ती काय कोणाला लावायची गरजच नाही, पण कमीत कमी बाकीची झाडे हो नैसर्गिक उगवतात, पण बाकीची झाडे लावायला पाहिजे.
म्हणजे ते नैसर्गिक ते उगवतात झाडं ती.
पर्यावरणाचा हाच आम्हाला संदेश आम्ही सगळ्या लोकांना देऊ. झाडं
या पर्यावरण दिंडीमध्ये जुन्नर तालुक्यातील किती महिला सहभागी झाल्यात आणि कोणकोणत्या भागातील महिला सहभागी झाल्यात?
आता ह्याच्यामध्ये जवळजवळ आमचे 101 आकडा आहे आमचा माझ्या.
नाही, तालुक्यातून संपूर्ण
आणि नाही नाही आता जुन्नर तालुक्यामध्ये आमच्या जवळजवळ 1500-1600 लोक आहेत.
म्हणजे निमगाव सावा परिसरातून 101 महिला या ठिकाणी आलेल्या आहेत.
101 माझ्या 100-150 महिला आहेत माझ्या.
आता ज्या महिला घरी आहेत परंतु हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांना काय तुम्ही संदेश द्याल?
नाही, त्यांना एवढंच सांगन का तुम्ही आपण लहान मुलाला कसं आपण जीव लावतो सांभाळतो, तसं एक मूल जन्मलं तर मी तर महिलांना प्रत्येक सांगन एक झाड लावा आणि जे बाळाला आपण हे करू सांभाळू, तसंच तुम्ही त्या झाडाला पण सांभाळून लहानसं मोठं करा.
नमस्कार. आज जे हरित शिवजन्मभूमी प्रतिष्ठान शिवनेरी यांच्यामार्फत जी पर्यावरण दिंडी आणि महिलांची वनी दर्शन ही जी यात्रा सहल आमची झालेली आहे, त्यातून आम्ही महिलांना अशा प्रकारे संदेश दिलेला आहे की पर्यावरण वाचवणं ही आज काळाची गरज झालेली आहे. कारण आपण पाहतोय उन्हाळ्यामध्ये आपलं ग्लोबल वॉर्मिंगमुळे टेम्परेचर भयानक वाढतंय, तो शेतीवर त्याचा विपरीत परिणाम होतोय, आरोग्यावरही विपरीत परिणाम होतोय. त्यासाठी आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. आणि या पर्यावरण दिंडीतून आम्ही हाच सगळ्यांसोबत मेसेज पोहोचवलेला आहे की पर्यावरण वाचवा, म्हणजेच झाडे लावा, झाडे जगवा आणि सर्वांचं आरोग्य त्यातून चांगलं राहील, सर्वांचं शेती चांगली राहील. यातून हाच आम्हाला संदेश मिळालेला आहे. धन्यवाद.